नमस्कार, मी सौ Raziya Ismail Jamadar, न प मुलींची शाळा नंबर एक अक्कलकोट, उपशिक्षिका. आज शिक्षण सप्ताह अंतर्गत दि दिवस पहिला सोमवार, आज बावीस जुलै दोन हजार चोवीस. अध्ययन अध्यापन साहित्य T M L T L M. मी मोफत पाठ्यपुस्तकाअंतर्गत आमच्या शाळेत पाठ्यपुस्तक ठेवतायत पूर्ण तालुक्याचे. त्या पुस्तक पुस्तकाच्या गठ्ठ्यातील वापरण्यायोग्य असे सा पुठ्ठे आम्ही विद्यार्थ्यांकडून जमा केलेले आहेत आणि त्याचा उपयोग अध्यापन अध्ययन अध्यापन साहित्य तयार केलेलं आहे. यामध्ये ही जोडाक्षरं बनवलेली आहेत, इंग्रजी साहित्य तयार केलेलं आहे, रायमिंग वर्ड्स, तसेच पेट ॲनिमल्स, आणखीन संख्या अंकात अक्षरात लिहा, तसेच संख्या कार्ड बनवलेले आहेत छोटे छोटे. असेच संख्या कार्ड वर्तुळाकृती कट करून बनवलेले आहे. संख्या वाचा आणि लिहा, यामध्ये मराठी आणि इंग्रजी दोन्ही अंकातून हे बनवलेलं साहित्य आहे. तसंच त्रिकोणाकृती कार्ड कट करून त्यामध्ये एक, दोन, तीन असे अंक तयार केलेले आहेत, अंक कार्ड, आणि यापासून संख्या बनवा म्हटलं तर विद्यार्थी संख्या बनवतात आणि वाचतात. किती झाली संख्या? हां. तसेच वर्तुळाकृतीही कार्ड तयार केलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या नावांचं पण कार्ड बनवलेलं आहे. यामध्ये त्या विद्यार्थ्याचं नाव आणि पाठीमागे विद्यार्थ्याच्या नावाचं कॅपिटल अक्षर आणि स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर असं साहित्य बनवलेलं आहे. कट.